तिथं वेगवेगळ्या प्रकारचे चित्रपट काढत बसायचं होतं आणि एकीकडेच म्हणायचं मी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करतो, मी छत्रपती संभाजीराजांची भूमिका करतो. अहो, 2022ला why I killed Mahatma Gandhi, तुम्ही नथुराम गोडसेची भूमिका केली ना, हे कसं काय केलं? हे पटलं का तुम्हाला? तुम्ही ती भूमिका केलेली सांगता, ही भूमिका केलेली सांगा, बघू काँग्रेसवाले तुमचा प्रचार करतायत का? आणि जर तुम्हाला वेगवेगळ्या भूमिकाच करायच्या आणि जनतेचे प्रश्न सोडवायचे नाही, जनतेच्या करता उपलब्धच राहायचं नाही, सकाळ दुपार संध्याकाळ. पूर्वी आम्ही 91ला आमदार झालो, खासदार झालो, त्यावेळेस किती खासदारकीचे 7.5 लाख 8 लाखाचा मतदारसंघ असायचा, 7.5 लाखच किंवा 8 लाख. आताचे मतदारसंघ झालेत 25 लाखाचे. उलट लोक आता जास्त ऍक्टिव्ह झालीत. Social media, print media, electronic media, कुठं काय खटकलं की लगेच कळतंय, लोक जागृत झालेले आहेत. अशा सगळ्याच्या बाबतीमध्ये सतत तुम्हाला उपलब्ध राहणारा खासदार पाहिजे.
अमोल कोल्हे, तुम्ही नथुराम गोडसेंची भूमिका केली हेही सांगून दाखवा, अजित पवारांचं आव्हान. अमोल कोल्हे, तुम्ही व्हाय किल्ड गांधी यात नथुराम गोडसेंची भूमिका केली होती. तुम्ही महाराजांच्या भूमिका केल्याचं सांगता, एकदा नथुराम गोडसेंची भूमिका केल्याचं सांगा, बघू मग काँग्रेसवाले तुमचा प्रचार करतात का, असा सवाल उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी अमोल कोल्हे यांना विचारला आहे.